तर माग माग यायला लागलं. टॉम्या तू कुठं शाळेत येतो का आमच्यासोबत? चल चल, नाही येत ती. तर आज आहे धनश्रीच्या शाळेत दहीहंडी. चल राधा, राधा चल. तर राधा बनून तयार झाली. आर्यन जाऊ का? तर आर्यनची आमच्या तब्येत नाही बरी. तर चला दहीहंडी शाळेत आहे. तर धनश्रीने पण डान्स घेतलाय, आहे का ना धनश्री? छान डान्स करा मस्त.
आणि माझ्या फ्रेंड
हां, तिच्या फ्रेंडनी दोघी जणींनी घेतलाय. तर म्हटलं चला त्यांना सोडवून येऊया शाळेत.
राधा है, राधा है, राधा है,
हम्म, तर तिला तयार केलं, आवरलं, मी पण तयार झाले आणि म्हटलं तिला सोडून यावं शाळेमध्ये. तर आता आठ वाजून गेलेत.
प्यार डोरी प्यार प्यार.
अगं त्याला यायचंय शाळेत तुझ्या, चल. <laughs> ती नसतं जात, चल लवकर. तर धनश्रीचं म्हणजे ह्या वर्षी तिला इथं आहे, पहिली ते चौथीपर्यंत तिने चार वर्ष ही कार्यक्रमात भाग घेतला. होय चिव?
डान्समध्येच फक्त
हम्म, डान्समध्ये भाग, इतर शाळेत कार्यक्रम असतात त्यात पण भाग.
दुसरीत मम्मा कोरोनाच
मुलांचं लहानपण खूप भारी असतं आहे की नाही? तर कशी झाली राधा बघा, तिला आत्ताच शाळेत सोडलं, बघू शकता.
दुसरीत कोरोना.
तर मला पण घरी काम आहे, त्याच्यामुळे मी काही थांबली नाही शाळेमध्ये. तिला न्यायला साडे दहाला येणार आहे. सगळे नटून पालक लोक येतात, पालक लोक आणतात आपापल्या विद्यार्थ्यांना. म्हणलं चला, सकाळची खूप गडबड आहे, त्यात सकाळ शिप असल्यामुळं त्यात करण बी शाळेत सकाळ शिपला, त्यामुळं आलं की त्यांना भुका लागतात. त्यामुळे म्हटलं चला. आता धनश्री कसं मोठी झाली त्यामुळं तिला सगळ्या गोष्टी समजतात, सांगितलं तरी ती लक्षात ठेवते. छोटी राधा आमची हे का, हा किती सुंदर दिसते, मस्त मेकअप केलाय. हा हॅलो, गाडी आली, थांब एका साईडला. <laughs> आणि मोठी पण झाली का राधा? हा का ही पण झाली राधा, ही छोटी झाली आणि तर मोठी झाली ना. <laughs> किती छान दिसतात बघा, लहान मुलं खूप भारी दिसतात. तर आले बघा मी धनश्रीला सोडून शाळेत. तर इथं बसलाय आमचा काळूराव, त्याला घरात कोंडून गेलती, बघा झोपलाय, दिसला का? तर काय नाही, असाच काढला छोटासा व्हिडिओ. तोपर्यंत बाय सगळ्यांना. म्हणजे डोक्या बस दारात येते का?